जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 39वा पाहणार आहोत. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. प्रत्येक मनुष्याला जीवनामध्ये सुख आणि समाधान पाहिजे असतं आणि त्याकरता तो रात्रंदिवस प्रयत्न करीत असतो. पण इतके प्रयत्न करूनसुद्धा त्याला ते खरं सुख आणि समाधान प्राप्त होत नाही, कारण तो हे सुख बाह्य जगामध्ये शोधत असतो. तिथं हे सुख मुळी नसतंच. जिथे जे नाही तिथे तुम्हाला ते कसं मिळेल? आता बघा, आपण जर एखाद्या भांड्यांच्या दुकानात गेलो आणि तिथे जाऊन आपण त्या दुकानदाराला म्हटलं की मला चप्पल द्या, तर तो देईल का हो? नाही देणार, कारण त्याच्याजवळ चप्पल नाही. आम्ही काय केलं तर जिथे जे मिळत नाही तिथे आम्ही ते मागितलं, ही आमची चूक आहे. तसंच संसारात सुख नसतानाही आम्ही तिथेच ते शोधतो, ही आमची चूक आहे. मग खरं समाधान कुठे आहे आणि ते कसं प्राप्त होतं, हेच समर्थांनी आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. समर्थ म्हणतात, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. जया वर्णिती म्हणजे ज्याचं वर्णन, ज्या भगवंताचं वर्णन ऋषीमुनींनी, संतांनी 4 वेदामध्ये, 6 शास्त्रांमध्ये आणि 18 पुराणांमध्ये केलेलं आहे. ज्या ऋषीमुनींनी त्या भगवंतावर अनेक प्रकारची स्तुतीपर असे श्लोक, मंत्र लिहून त्याचं गुणगान केलेलं आहे आणि सतत त्या भगवंताचं गुणगान केल्याने त्यांना त्याच्याबद्दल प्रेम निर्माण झालं. खरं पाहिलं असता त्या भगवंताच्या गुणांचं वर्णन करताच येत नाही, कारण तो कसा आहे, तो वर्णनातीत आहे. पण असं असलं तरीही ऋषीमुनींनी, संतांनी, प्रवचनकारांनी, कीर्तनकारांनी न थकता त्याच्या गुणांचं वर्णन केलं. त्यामुळे त्यांचं बाह्य जगातील आकर्षण कमी होऊन ते अंतर्मुख झाले आणि मग हळूहळू त्यांचं मन शांत होऊन स्थिर झालं आणि त्यांना समाधान प्राप्त झालं. मग मन जर स्थिर असेल तरच भगवंताविषयी प्रेम निर्माण होतं. आपलं मन हे अत्यंत चंचल आहे.
ते स्वस्थ एका जागी राहतच नाही. क्षणात इथे तर क्षणात तिथे, अशी त्याची अवस्था आहे. आणि असं चंचल मन भगवंताजवळ स्थिर होऊच शकत नाही. कारण भगवंत कसा आहे? तो मुळातच शांत आणि स्थिर आहे. म्हणून समर्थ म्हणतात की तया लागी हे सर्व चांचल्य दीजे. हे मना, तू तुझ्या मनाची जी चंचलता आहे ती सर्व भगवंताला अर्पण कर. मग त्याकरता काय करावं लागेल? तर त्याकरता सतत त्याचं गुणगान करीत राहा, त्याची चरित्र वाचत राहा, नामस्मरण करीत राहा, भजन करीत राहा. यामुळे काय होईल? तर तुझं लक्ष हळूहळू त्या भगवंताकडे लागेल आणि त्यामध्ये तुला गोडी निर्माण होईल आणि मग हळूहळू तुझं मन शांत होऊ लागेल. आणि एकदा का मन शांत आणि स्थिर झालं की मग खरं समाधान प्राप्त होईल. म्हणजे काय? तर खरं समाधान बाहेर नसून आतमध्ये हृदयामध्ये आहे. तिथे गेल्यावरच आपल्याला ते खरं सुख प्राप्त होईल. म्हणून जिथे जे मिळतं तिथंच ते मागायला पाहिजे. याकरता आपण आणखी एक उदाहरण घेऊ शकतो. एक म्हातारी होती. एकदा तिची सुई हरवली म्हणून ती आपल्या घराच्या पुढच्या अंगणात सुई शोधत होती. एकाने तिला विचारले, आजी काय शोधता? तर ती म्हणाली, माझी सुई हरवली आहे, ती शोधत आहे. कुठे पडली तुमची सुई? ती म्हणाली, मागच्या अंगणात, मागच्या अंगणात हरवली आहे. अहो, मग तुम्ही पुढच्या अंगणात काय शोधता? मागच्या अंगणात शोधा ना. ती म्हणाली, इथे लाईटचा प्रकाश आहे म्हणून इथं शोधते, मागच्या अंगणात अंधार आहे. आता आपल्याला त्या म्हातारीबद्दल काय वाटेल? आपण म्हणू, काय वेडी आहे, जिथे जे सापडत नाही तिथे ती शोधत आहे आणि जिथे पाहिजे आहे तिथे ती शोधत नाही. खरं तर आपण सगळेच जण त्या म्हातारीसारखे वेडे आहोत. आपल्याला बाह्य जगामध्ये खरं सुख नाही हे माहीत असूनसुद्धा आपण तिथेच हे सुख शोधतो आणि सुख शोधता शोधता सुखी न होता उलट दुःखी होतो. मग कसं मिळणार बरं आपल्याला शाश्वत सुख आणि समाधान? ऋषीमुनींना मात्र ते समाधान प्राप्त झालेलं आहे. त्यांनी आपल्याला त्या भगवंताकडे जाण्याचा आणि सुखसमाधान प्राप्त करण्याचा मार्ग दाखवून दिलेला आहे. आपण या मार्गाने जावे आणि सुखी व्हावे. आणि म्हणूनच संत आपल्याला कळकळीची विनंती करत असतात. त्यातलाच एक मार्ग आपल्याला समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत. ते म्हणतात, हे मना, तुला सर्व सुखी व्हायचं असेल तर मग काय कर? मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तू सतत त्या भगवंताजवळच निवास कर, तिथेच वास्तव्य करून राहा. म्हणजे संसार करीत असताना सुद्धा त्याला विसरू नको, भगवंताचं सतत स्मरण ठेव. असे केल्यानेच तुला खरे सुख आणि समाधान प्राप्त होईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.